गाडी खाली करून माघारी चाललोय मी. आता डेपोला जाऊन काम करायचे थोडं. व्हिडिओ काढायला काय जमलं नाही, कारण गडबड होती त्यांना पण, गेले गेले गाडी खाली करायची. तर आता आहे मी निघोजमध्ये आहे. निघून एक चार पाच किलोमीटर पुढं आलोय. इथून जवळपास पन्नास पंचावन्न किलोमीटर आहे नगर अजून. तर रस्ता छोटाच आहे, मग आलो तोच रस्ता आहे. बघा एकदम कसं झालंय, काही विषय नाही, छोटा रस्ता आहे, घाटवाला रस्ता आहे त्यातल्या जात, त्यामुळे काय हळूहळू जावं लागतंय, टाइम लागणच जायला. डबल गाडी बसायचं म्हणलं तरी लय अवघड आहे. तर मित्रांनो चला जाऊया आपण, जाऊन गाडीचं काम करूयात. काम काय जास्त काय नाही बरं का, थोडंसं काम आहे नॉर्मल, एक पंधरा अर्ध्या तासात काम होऊन जाईल असं काम आहे. कांदा, इकडं कांदाचं जास्त हे करतात लोक. आउटसाईडला गाव आहे पण लय प्रगतशील गाव आहे, मस्त गाव आहे. घरं फिरं बंगले बिंगले बांधलेले आहेत लोकांनी. असे कशाला बनवलं काय माहीत नाही. साईडने रस्ता, हा इथं पूल बनायचा वाटतोय काय, नळ्या वगैरे आणून टाकल्या इथं, त्यामुळं. तर चला मित्रांनो जाऊया हळूहळू, घाट लागून आता घाटात गेल्यावर दाखवतो मी तुम्हाला रस्ता जाता वेळेस. येता वेळेस काय दाखवलं नाही जास्त, आता जाता वेळेस दाखवतो. तर चला घाट सुरू होतोय, तुम्ही बघू शकता आता घाट कसा आहे. रस्ता छोटा आहे बघा, प्रगतशील लोक आहे का, मस्त रानात काहीच नाही, पाणी नाही जास्त, काय नाही काय नाही. पण इकडं या साईडला बघा ना, घर वगैरे टापटीप मध्ये मस्त घर पण बांधलेले इथं. घाट सुरू झालेला आहे आता, कारण उन्हाळ्यात गा-, गाडी पण गरम होती जास्त, त्यामुळे हळूहळू चालावं लागतंय. घाटा भेटात मस्त सेकंड गिअरवरच चालावं लागतंय सारखं, कारण जास्त हे केलं तर गाडी गरम होते. आता गाडीचं टेम्परेचर आहे सध्या ऐंशीच्या खालीच आहे, सत्तरवर आहे. ऐंशीला प्लस गेलं किंवा नव्वदच्या आसपास गेलं की लगेच गाडी थांबवायची किंवा हळूहळू चालायचं एकदम स्लो स्लो. तर सध्या मी हळूहळूच चाललोय. घाट बघा तुम्ही, डोंगर रस्ते, पुढून गाडी आली, घाटा गुटांनी हळूहळू चालत जावा भावांनो. आयुष्य एकदाच आहे, परत परत आयुष्य नाही. इथं एवढं रान रोन आहे, तर एवढं डोंगरात आहे, पण इकडं पाणीच कुठून काय येतं काय काय माहित. अजून हिरवगार आहे रान आहे माहिती आहे, कांदे फिंदे चांगले लागवड केलेले. इथलं तलाव आहे, इथं खाली तलाव आहे, तलाव पण एकदम कोरडा झालाय, आटून गेलाय तलाव. <coughs> एवढ्या तर अजून दोन तीन महिने जायचे उन्हाळ्याचे, तर तलाव आटून गेला तर पाण्याची कमतरता आहे का नाही? इकडं रानं रोणं करतेच म्हणतात का, पाण्याची कमतरता तरी कशाची आहे? हम्म?
हे बघा काय ताडीचं झाड, ताडी एकदम डोंगर कोणतरी पेटवून दिलाय वाटतं. सगळं बक्का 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 झालंय. मस्त आहे बाबा इकडे पावसाळ्यात ना एकदम भारी असेल. पावसाळ्यात मी राहिलो या गाडीवर तर दाखवेन तुम्हाला डबल सीट झाली इकडे पावसाळ्यात पण वातावरण आहे. बघा तलाव एकदम कोरडा झाला, दिसत असेल तुम्हाला. पांढरं बिंढरं रानं बिणं केलेलं आहे त्याच्यात. सध्या कोरडा आहे, काहीच नाही तलावात, पाणी बिणी कसलंच नाही. तर आले मी घाट चढून वरती यायला लागलो, आता थोडं राहिलंय अजून. हा एक आहे, अजून पुढं पण असा घाट आहे. रस्ता असाच आहे, घाटात पण एकदम खराब आहे. आता हे चांगला आहे, पण पुढं गेल्यानंतर पुढच्या घाटात एकदम बारीक रस्ता आहे. काय चला बघूया, हळूहळू जाऊया. आता आलोय वरती, बघा परत डोंगर दिसतोय, तिथून वरती जायचंय. हे बघा इकडं पण. तर चला थांबलो होतो, गाडी लावली इथं, दिसत असेल तुम्हाला एकदम बक्काचे बा. या साईडला खड्डे इथं, मग रानं पिणं राहतात लोक. रस्ता बघा, ही गाडी आपली, बारीक रस्ता जायचो घाट चढून. तर चला कामं चालू आहेत अशी मधी मधीच. लय खराब रस्ते तर परेशान होतं उन्हाचं. एक तर काम करू वाटत नाही, तर मरणामध्ये त्रास होतो आणि असे रस्ते त्यातली त्यात म्हणलं का परेशान होतं राव. तर बघा तुम्ही हा डोंगर राव जाळून टाकला कोण तर इथं काय लोक इथं जाळायची काय गरज आहे बरं? घरचे चिमण्याचे घरचे फिरते राहणार आहे तिथं चिमण्या बिमण्या ते कुठे जाते? दलिंद्रे लोक आहेत राव जायला सगळा. ते हैदराबादमध्ये तसंच आहे, काय जायला सगळं चारशे एकर जंगल जाळून काय बनवायचं काय माहिती त्यांनी, काय करायचं बिचारे ते पशु पक्षी जे आहेत त्यांनी, अवघड आहे. तर मित्रांनो असं करीत नका जाऊ, जंगल पिंगलं नका जाळीत जाऊ. जे काम योग्य आहे आपलं तेच करा, नाही तर ओव्हर करू पण नका, नाही तर आपल्या दुनियाचा अंत जवळ आलेलं आहे असं पण. काय बरं हे जाळून लोकांना काय काय करायचं होतं? ए असे लोक दलिंदर काय बोलावं त्यांना, अवघड आहे. शील शेतकरी बघा बंगले कसे आहेत, लाच भारी आहेत बंगले राव. काय कधी जायला खरंच नाच भारी काम करतेत, मस्त कष्ट करतेत. पूर्ण घर असेच आहेत का बंगले मस्त छोटालेच पण बंगले स्लॅबचेच, पुढं गाडी फोर व्हीलर. हा इथं पंप आहे, पण तुम्हाला दिसत असेल ते सगळे बंगलेच आहेत. बघा समोर इकडं काम चालू आहे, तिकडं काम झालेलं आहे, परड काम चालू आहे. रान आहे, तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर हे बघा इकडं पण रान आहे, आहे का बंगले, संपूर्ण बंगले. लय पुढं अंगावर येतंय. आहे का भारी इथं. काम केलं तर सगळ्या गोष्टी ते पण काम तसं सिलेक्ट केलं तर, नाही तर काय बाईला आणि राब राब राबायचं आणि सारखं तेच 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 तर खायला पुराणा मागं ठेवायचं काय आणि खायचं काय.
त्यापेक्षा काम असं शोधायचं की जेणेकरून आपलं खाऊन पिऊन मस्त घर खर्च जाऊन मागं शिल्लक राहिले पाहिजे तर आपले स्वप्न पूर्ण करायला. तर चला चालू आहे हळूहळू. काय पारनेर, सध्या पारनेरमध्ये मी ट्रॅफिक आता सध्या नाही, सकाळी लय जाम होतं. व्हिडिओ बिडिओ काय काढता नाही आला, काय यायला एकटा असल्यामुळे व्हिडिओ पण काढता येत नाही. हळूहळू जसं येईल तसं करतोय मी ॲडजस्ट. तरी पण आहे इथंच रस्त्यावर गाड्या, अशा रस्त्यावर गाड्या लावल्या ना आपलं तर डोकंच आउट होतं बाबा. हे घ्या बाबा, बाबाला हॉर्न देऊन पण बाबा आता चालले डोगू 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 डोगू. लोकांना समजत नाही मोठाल्या गाड्या आहेत बाबा, दिसत नाही त्यांना एवढं मागं पुढं थोडं लांबून चलावं. हा हा ते फार गाडीच्या आता बॉल असतं म्हण काय फार गाडी चिटकून येते. तर पारनेर म्हणून पास होतोय मी आता. पारनेर पास झाल्यावर आता सुपा, सुप्यावरून लेप मारला की डायरेक्ट नगर, नगरला गेलो काम करायचं गाडीचं. तर चला दाखवूया मी काय कसं काम आहे काय सगळं दाखवतो. मी आलेलो आहे सुप्यामध्ये. सुप्यात आहे अलीकड थोडं चौकात जायचं सुप्याच्या, नगर पुणे हायवे पासून अलीकडेच थोडं. तर दिसत असेल तुम्हाला स्पीड ब्रेकर आहे सारखे इकडं पारनेर रस्त्याला. नावा ते स्पीड ब्रेकर करून ठेवले तर काय गरज नाही काहीच नाही, कशाला स्पीड ब्रेकर केले तर काय कळत नाही एवढं. तर भावांनो जाऊया हळूहळू. सकाळी ट्रॅफिक होतं, आता ट्रॅफिक कमी, मग आता व्हिडिओ बनवला इथं सकाळ सकाळ जास्त ट्रॅफिक. बघा आलं परत स्पीड ब्रेकर. काय करावा काय काय काही गरज नसताना स्पीड ब्रेकर येऊ. तर चला जाऊया आपण हळूहळू. तर तुम्ही बघू शकता किती ट्रॅफिक आहे इथं. बाजार आहे का काय का काय कळत नाही, सारखं ट्रॅफिक रस्त्यावरच आहे घालते लोक. हॉर्न दिला तरी ऐकत नाही यायला एवढं ट्रॅफिक आहे. तर चला जाऊया हळूहळू ट्रॅफिकमध्ये. तर भावांनो मी आलोय आता याच्यात कुठं सुप्याच्या पुन्हा नगर पुन्हा हायवे चौकात. बघू शकता हा हायवे स्पीड ब्रेकर इथं पण आहे. हा आता आपल्याला मारायचा लेफ्ट टर्न. तर चला दाख. तर भावांनो आपण मारलेला आहे टर्न. आता काय गेलं असले फायदाच कोणाचे असते काय माहिती, हळूहळू कट मारून जाते तो. तर बघा हे आहे सुप. तर चला जाऊया हळूहळू आता डायरेक्ट नगरला. तर मित्रांनो तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची घंटी दाबायला विसरू नका, कारण जेव्हा पण असे मी मजेदार व्हिडिओ अपलोड करीन तर ते सगळ्यात आधी तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो चला दाखवतो आज काय काय होतं काय नाही. तर चला मी आलेलो आहे सुवर्णज्योतच्या चढाणापाशी. सुवर्णज्योत इथं मोठं हॉटेल आहे पहा, तुम्हाला दिसत असेल तर हे बघा पाटी, सुवर्णज्योतची पाटी, हे हॉटेल आहे इकडं सुवर्णज्योतचं.
तर मी चाललोय नगरला, आलोय जवळजवळ म्हणायचं सुवर्णज्योत चढण म्हणल्यावर जवळच आलोय. तर या ठिकाणी असं म्हणत होते लोक, म्हणजे ड्रायव्हर, आता नाही एवढ्यात काही विषय बरं का, पण इथून मागं म्हणायचे इथं चोऱ्या वगैरे होत्यात, इथं घाट आहे, आता लागणच भाऊ उत्तर लागण, इथं घाट आहे, ते चोऱ्या वगैरे होत्यात म्हणायचं. पण आता सध्या एवढ्यात काय नाही बरं का, ते पांढऱ्याच्या पुलासारखा विषय इथं सध्या बंद आहे सगळं. तर चाललो मी नगरला जाऊन काम करायचं आता, आलोय जवळजवळ म्हणल्यावर काय जाईलच. सुवर्णज्योतचं चढ तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला. झालं बा, हे टपरी चढली का, चढल्याच्या नंतर उतार लागल त्याच्या सुवर्णज्योतचं चढ बघू शकता इथं तुम्ही. हा बघा सुवर्णज्योतचा चढ, उतार आहे, गा येता वेळेस घाट आहे, जाता वेळेस उतार आहे. तर बघू शकता तुम्ही, हा आहे सुवर्णज्योतचा चढ. हे बघा बस किती हळूहळू आली आहे का. चढ येता वेळेस डेंजर आहे चढ, जाता जायला पण प्रॉब्लेम आहे जरा, म्हणजे लोडच्या गाड्या वगैरे घाट आहे ना. हे बघा गाडी कशी झाली चमाटली एकदम, कधीची काय माहिती, ऍक्सिडेंट वगैरे होते या घाटात पण. सत्तरच्या वर स्पीड गेल्याच्या नंतर लगेच मशीन वाजन आपलं. हळूहळू चाललोय. तर चला मित्रांनो जातो, दाखवतो मी तुम्हाला पुढं. मित्रांनो मी निघालेलो चासच्या पुढं, इथं काहीतरी प्रॉब्लेम झालाय, गाड्या जाम आहेत इथं, ट्रॅफिक जाम आहे. काय दिसा ना क्लिअर बरं का, काहीतरी तार वगैरे काहीतरी तुटली होती वाटतं, मधली क्रॉसिंगची तार आहे ना ती तुटली होती. बघा ते माणूस वर चढलेला आहे इथं आहे का, ते थांबलेले आहेत लोक, जाम झालंय पूर्ण. तर हे बघू शकता तुम्ही मागं पण ट्रॅफिक, ते येणारे पण ते पण जाम मध्ये इथं आणि जाणारे पण जाम मध्ये इथं. तर मित्रांनो आलो मी जवळजवळ, तर बघा मी जातो काम करतो गाडीचं आणि जातो घरी. तर घरी काय लवकर आज जाणं होईल काय सांगता येत नाही, तरी मी सांगेन मी काय होतंय काय नाही. तर चला मित्रांनो, प्लॅन चेंज झालेला आहे सध्या, गाडीचं काम कॅन्सल केलंय, डायरेक्ट आता जायचं ट्रिप मारायला. याचं नेवाशाची ट्रिप आहे, गाडी रिपोर्ट करायला जाऊन आणि जायचंय खाली करायला. खाली करायला आज नाही, उद्या जाऊ म्हणलेला आहे तो. तर बघू काय होतं काय नाही, कारण काम तर कॅन्सल केलेलं आहे, काम करायचं होतं ते कॅन्सल केलंय. आता चाललोय डेपोला. हे बघा इथून टर्न मारायचा, आलोय ब्रिज खाली पुणे हायवे चौकातून राईट मारून, आता इथून राईट मारायचा आहे, बायपासला आहे मी, जायचं डायरेक्ट डेपोला. तर चला जाऊया डेपोला, किती गाड्या आहेत काय बघू, नंबर कधी येतोय काय बघू. तर चला आहे भरून बाहेर आलो, डेपो बंद झाला, शेवटची गाडी होती. बघू शकता डेपो पूर्ण मोकळं आहे.
एक गाडी, गाड्या, सीन वाव, काय सीन आहे, मस्त वाटतं जरा. सूर्य मावळतीला चाललोय. तर चला बघू काय होतं, उद्या खाली करायला जायचं का आजच कळन. तर चला मित्रांनो, भेटूया घरी गेल्यावर किंवा खाली करायला जातो वेळेस. बायपासला हा बघा बायपास. तर चाललोय सध्या घरी, चालत टू व्हीलर दुसरीकडे लावलेली आहे, पण मी आलो इथपर्यंत दुसऱ्या गाडीत. तर जायचं आहे, चालू आहे, चालत चालत जाऊ. एक अर्धा किलोमीटर आहे इथून. तर कोणाची गाडी पिढी आली तर हात करून जायचं. मग हात करायला काय झालं, चला येऊ द्या म्हणायचं, इथपर्यंत इथपर्यंत जायचं हळूहळू. <laughs> त्याला काय एवढं लाजायचं आहे का काय का काय, आपण कुठे एवढे मोठे माणसं आहेत नाही का, काम करून खातोयत जगतोयत. तर चला चालू आहे, हळूहळू जाऊया. आपला हा ब्लॅक घोडा केडगावकडे जायचं आता, केडगावमधून जवळ आहे, सरासरी दोन चार किलोमीटर आहे. तर चला जाऊया घरी. काय माहिती पाणी पिणे शिपितेच भाऊ इथं लय सगळं पाणी वगैरे शिपत आहे. हो आजीबाई, सगळं रस्त्यात पाणी शिपलेलं आहे इथं, भारी आहे. तुम्ही बघू शकता मॅडम कशा झोपल्यात. हा आराम आहे आराम.
काय आणलं खायला? खायला काय आणलं?
घ्या खायला काय आणलंय. हे तर नवरा उपाशी आहे दिवसभर, त्याचं काय नाही, आणि खायला काय आणलंय, खायला अवघड आहे.
काय आणलं?
तर चला चहा वगैरे पिऊ आणि काय लवकर जायचं सकाळी, तर जाऊया मग. हो
चहावरची चहावरची झोपती.
हे दाखवणं बरोबर नाही, तर असं चहा पिऊया, हा फ्रेश होऊया आणि काय चला पितोय. लक्षातच नाही राहिलं व्हिडिओ बनवायचा, चहा बनवताना तरी पण काय असं जाऊ द्या, बनवला बायकोने चहा तर बनवलाय ना, प्यायला तर भेटतोय चहा, बनवीत नव्हती बळच बनवायला लावलाय. काय मॅडम कसं काय आमच्या आज बऱ्याच दिवसांनी यूट्यूब चॅनलवर आलात, काय म्हणणं आपलं?
काय नाही, म्हणजे तुम्ही घेतला का चहा? घेतला नसेल तर चहा घ्या,
असेल तर चहा घ्या.
नसेल घेतला तर चहा घ्या असं बोलले मी.
सबस्क्राईब करायला कुणाला सांगायचं कुणी?
हां, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका
हां, अजून?
आणि आमचे व्हिडिओ लाईक करून दुसऱ्यांना शेअर करा.
हा, वा वा वा. अजून?
बस एवढंच.
असं तर मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारची बेल आयकन म्हणजे घंटी आहे ती दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.